नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं channel the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया आणि ब्लॉग मी थोडंसं उशिरा चालू करते. आता इथं मी ना दुपारचा स्वयंपाक बनवतीये. छानपैकी आज दोन भाज्या बनवतीये, बटाटा आणि कांदा अशी एक भाजी बनवते आणि त्याचनंतर डाळ बनवते, म्हणजेच मुगाची डाळ हिरव्या मिरचीची. हे दोन्ही पण भाज्या आहे ना सगळ्यात आवडीच्या आहेत तिघांच्या पण, त्याच्यामुळं मग ह्या दोन्ही भाज्या बनवते मी आज. आणि बघू शकता इकडं मी आहे ना म्हणजे ह्या गॅसवर पण लगेच डाळ पण टाकून देते, म्हणजे दोन्हीकडे दोन भाज्या केल्या की लगेच मग पोळ्या पण करायला मोकळं होऊन जातं. म्हणजे झटपट आपलं एक अर्धा तासामध्ये ना सगळा स्वयंपाक होऊन जातो. तर बघू शकता आता इथं माझ्या आहे ना दोन्ही पण भाज्या रेडी झालेल्या आहेत. छान अशी चमचमीत दिसते की नाही भाजी, आणि त्याचबरोबर डाळ पण. आणि माझ्या आता इकडे पोळ्या पण झालेल्या आहे, त्या आता व्यवस्थित ठेवायच्या आहे, थोड्याशा गरम आहे म्हणून मी अशा पसरून ठेवलेल्या आहे.
याच्यात किती येतील पॅटीस?
मी पण खाते इथं, म्हणजे मी सकाळी पण खाल्ल्या होत्या आणि आता पण आदित्य आलाय तर आदित्यला खूप आवडतं, पण त्याला व्यवस्थित खाता येत नाही आणि श्रीपादला काही आवडत नाही तसा खायला, तसा म्हणजे रस खाय रस प्यायला आवडतो पण ते असं खायला नाही आवडत. रुचिकाचं पण सेम तसंच आहे. पण आमच्या दोघांना खूप, मी तर बापरे लहानपणापासून मला तर फार आवड आहे ऊस खायची. तर आता हे ऊस आहे ना जळगावचेच ॲक्च्युली, माझ्या सासूबाई गेल्या तर त्यांनी आणलेत. तर आता किती राहिलेत, तीन चारच राहिलेत, बऱ्यापैकी मीच खाल्लेत. हे बघा यांची टुकलं. <laughs> पण पण नाही सहा नाही वाजले याचं काही ऐकू नका. पण सुरुवात केली अशी छानशी. आता दुपारी आणि आम्ही मस्तपैकी ऊस खातोय आणि प्रचंड ऊस खाल्ले लहानपणी मी, म्हणजे त्याला आहे ना गिनती नाही एवढे ऊस खाल्लेले आहे. आणि ते पण असे सोलून. आणि प्लस आम्ही ना आमची ना असं सगळ्यांना आम्ही जेव्हा बसायचो ना असं ऊस खायला तर पैंज लागायची की ते कोणाची जास्त ते चुट्टी म्हणतात त्याला ॲक्च्युली, ते जे आपण सोलून खातो त्याला, तर कोणाची मोठी निघते त्याच्यावरून पैंज लागायची. तर त्याच्यामुळे एवढे ऊस खाल्ले प्रचंड. तर आता हे ऊस खायला काहीच वाटत नाही, छोटे छोटे. सकाळी पण दोन खाल्ले मी, मला इतके आवडतात ना खरं. आता आधी ते पण आला मगापासून चालू होतं, आई ऊस दे ना ऊस दे ना. मग त्याला आहे ना ते सोलून दिलं, त्याला सोलता येत नव्हतं, पण तरी पण त्याला ते नीट नाही खाता येते. पण ठीक आहे, तो प्रयत्न तरी करतो. हा तर नाहीच, त्याला ते आवडतच नाही श्रीपादला. म्हटलं ठीक आहे चला.
ते खाऊन घेतोय. तर बघूया काय याच्या पुढे व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, स्किप न करता. तर आता इथे झाली आहे संध्याकाळ आणि आम्ही आलो आहे बाहेर. म्हणजे सहा साडेसहा झाले असतील. तर रुचिकाला थोडंफार काम होतं, म्हणजे तिला प्रिंट वगैरे काढायचं होतं.
काढते का?
आणि त्याच नंतर ह्या दोघांना पण थोडंफार सामान घ्यायचं होतं, मला पण घ्यायचं होतं थोडंफार सामान. आणि बरेच दिवस झालं असं काही खाल्लं नव्हतं, म्हणजे चटपटीत जे आपण म्हणतो चाट म्हणा किंवा काय म्हणा पाणीपुरी वगैरे असं खाल्लं नव्हतं. तर मग म्हटलं चला आज काम पण होईल आणि ते खाणं पण होईल, म्हणून जस्ट आम्ही बाहेर निघालो आहे. इथं काय खायला आलोय माहिती का आम्ही? चायनीज. हे बघा,
आईस्क्रीम
याच्या थंडीमध्ये याला आईस्क्रीम खायची आहे. खा बेटा, कसं आहे सांग बरं मला. नवीन ट्राय करतोय आणि आम्ही. <laughs>
मंचुरियन आहे उद्या
एक गरम असेल तू खाऊन बघ. रुचिका ट्राय करते. थांब, तुला आवडत नाही ना रे चायनीज?
राहून दे.
जा वेडू बाबा. चांगलं आहे का? हा चला आता मी ट्राय करते. अरे तुला पाणीपुरी खायची आहे ना?
आहे तिथं.
गरम लागलं का? काय झालं, दात दुखायला लागला?
अरे थांबत दोन.
अरे ग्रीन कलरचे.
और लड़कों को आया
हाँ मीडियम है ना? हाँ, ज्यादा ही म्हणजे मतलब थोड़ा तीखा ही रखिए.
Wait wait ना हुआ भैया. वन दो पानी पूरी ना, दो पानी पूरी. चल ना, what to panipuri plate है भैया, दो पानीपुरी प्लेट और एक पापड़ी चाट.
एक सौ चालीस.
कितना?
Ninety nine.
Ninety ninety ना.
तीस. रुचिका, घे बेटा ते.
भैया, हो गया.
अरे, किती हलवतेस. कर कर, ट्राय कर.
दे, मी ट्राय करणार मागच्या वेळेस.
आधी ते ट्राय करणार आहे. हा.
अरे नाही.
खूप छान आहे. हम्म. या साईडने खा. त्याला विचार, बोरं बोरं कसे दिले किलो? अरे वा.
भैया, दूध का पैकेट कौन सा है?
भैया, ज्वारी और बाजरी देना.
आहे बघ.
घे मग कोणतं? हम्म.
छब्बीस सौ पैंतीस.
ज्वारी एक किलो, बाजरी एक किलो. कर रे बेटा.
नवीन वाला.
नको, हा एक घेते. हा आपल्या दोघांचा फेवरेट बॉय. अरे, आहे का? हा बघ ग, तेव्हाच घेतलं असतं तर बरं झालं असतं. उगाचच ऑनलाईन घेत होतो. <laughs> चल, याने घेतलं सिंथॉल. चला.
और क्या दूँ?
बस बस. अं, कशाचं कंडिशनर पाहिजे होतं तुला?
केश किंग.
केस किंगचं कंडिशनर आहे का?
केश किंग का कंडीशनर नहीं है ऐसा? केश किंग का कंडीशनर नहीं है? नहीं, शैम्पू मैडम, कंडीशनर ठीक है, वन नाइन्टी टू है।
शॅम्पू नाही, कंडिशनर नाही आहे का? हम्म? आमची खरेदी खाऊन पण झालंय बऱ्यापैकी. तर चाललोय आता आम्ही घरी.
फ्लाय मध्ये जाऊ ना, टाइमपास करू.
बघितलं काय बोलतोय ते? एका दुसऱ्या दुकानात जाऊन ना, चल ना, टाइमपास करू ना. चल, मस्तपैकी आम्ही ना फिरत फिरत आलो होतो. रुचिकाचं पण काम होतं, ते पण झालं. खूप दिवस झाले आणि असं खाल्लं नव्हतं काही.
त्याच्यामुळे नाही काही गरज नाहीये बेटा.
ये दाखव का ते
कसं वाटलं एस पी डी पी Ruchika? S P D P कशी होती? ठीक होती, ठीकठाक होती, म्हणजे गोड होती. ठीक आहे, चला आता जात घरी गेल्यानंतर बोलते. मी आज खूप चुपके चुपके झाली.
चप्पल मामी.
आधी तुझं डान्स तर बघ.
अरे सिक्युरिटी कॅमेरा जल्दी करो यार, चलो पड़ेगा.
हे घे चावी, मागे वा दोघं पण मागे वा तरच.
उरलंय त्यांनी ते.
दिसायला वेगळं दिसत ते. ए, ते मला पण घ्यायचे, ते पण घ्यायचे मला. ते असं असं हे असं हे.
आपण बीचेस पण याच्यावरती.
हे बघ. हे तीन, हे तीन येत, तीन.
मला ते पण स्कूलची बहीण किती?
हा, कितीची?
उई, तीनशे रुपयामध्ये इतके तीन तीन.
तीन.
दाखव ना, दाखव तर, अगं दाखव ना. थांब थांब, क्लिअर नाही दिसत. थांब दिसत नाही. एक मिनिट.
मीशोची रिव्ह्यूज बघ.
आणि दिसायला बघा, दिसायला.
थांब बघून दे. अरे बघ ना त्याचे डोळे.
अरे अरे आवाज आवाज.
अगं बघ ना, तो मुलगा झोपलेला आहे.
अरे थांब तर बाई, क्लिअरच होत नाहीये. ओके, ते ठेवले. तर घरी आलो आम्ही आणि यांचं तिघांचं ते ऍक्च्युली ना सॉफ्टॉईज बघत होते ते मिशोवरती आणि त्याच्यावरनं ते हसत होते का तर ते लोकांनी जे घेतले होते ते रिव्ह्यूज होते खाली आणि ते फोटो टाकलेले होते, ते कसे आले त्याच्यावरनं ते हसत होते.
रिव्ह्यूज.
असले तिघ जण हसणं तर बघितलं तर मी कसं होतं ते. चला आता बस अभ्यासाला, उद्या आहे मॅथचा पेपर दोघांचा.
हो अरे बघ,
चला अजून थोडंसं राहिलं त्यांचं घ्यायचं, एक दोन सम्स देणार आहे त्यांना, बघूया काय याच्या पुढे. आणि एक वर्ग बंदूक, फार बंदूकचं वेळच आपला
शॉटगन मिनीगन.
शॉर्टगन मिनिगन बघा.
त्याला ना ॲक्च्युली ते याचा क्लास लावायचा आहे, शूटिंगचा क्लास लावायचा आहे त्याला.
शूटिंग दोघांना.
अच्छा, याला पण लावायचा, आधी त्याला पण लावायचा. चला आता यांचं ना दोघांचं घेते पहिले आणि मग बोलते. बास आता ठेव, चल. तर आता इथे ना मी बाजरी आणि ज्वारी असं घेऊन आली आहे. कशासाठी आणलंय ते तुम्हाला आहे ना ना उद्याच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे मी ते कशासाठी आणलंय. छान अशी रेसिपी करणार आहे. रेसिपी म्हणण्यापेक्षा आहे ना मी ना ते असं करून ठेवत असते, रेसिपीसाठी ना उपयोगाला पडतं. म्हणजे आपली कसं घाई गडबड होते दररोज सकाळी, म्हणजे टिफिनसाठी मेन म्हणजे, नंतरून पण आहे ना आपल्याला आहे ना नाश्त्यासाठी वगैरे आहे ना असं आहे ना वापरता येईल, याच्यासाठी मी ते घेऊन आली आहे. काय आहे, कशासाठी ते खरंच तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा. तर चला मग आजचा आहे ना हा ब्लॉग मी इथंच एंड करते. छोटासा होता, कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.